बाळे येथून रिक्षात बसलेल्या मोहोळच्या 67 वर्षीय वृद्धाला लुटणाऱ्या टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी अवघ्या काही तासातच जेरबंद केलं. शिवम चंद्रकांत अलकुंटे वय 25 राहणार बुधवारपेठ वडार गल्ली, अभिजित रमेश जाधव वय 31 राहणार उत्तर कसबा कैकाडी गल्ली व अभिषेक नागनाथ अडगळे वय 21 राहणार भवानीपेठ अशी अटक झालेल्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षासह एकूण 3,98,650 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. मोहोळमधील सुधाकर गणेश गायकवाड बाळे येथून सोलापूरच्या ST स्टँडकडे जाण्यासाठी एका रिक्षात MH 13 CT 8170 मध्ये बसले होते. रिक्षात अगोदरचेच दोघे जण होते. रिक्षावाला व त्याच्या साथीदारांनी मिळून 5 जूनला सायंकाळी 5:30च्या सुमारास गायकवाड यांना तुळजापूर रोडवरील डीमार्ट समोरील रोडवर नेऊन जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील 2000ची रोकड काढून घेतली. त्यानंतर फोनपेवरील रक्कम पाहून कोंडी येथील पेट्रोल पंपावरील QR code scan करून पैसे काढून घेतले. त्यांनी फौजदार चावडी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं संशयितांच्या अवघ्या 24 तासातच मुसक्या आवळल्यात. तत्पूर्वी CCTV footage आणि वृद्धांनी सांगितलेल्या आरोपींच्या वर्णनावरून खबऱ्यांनाही पोलिसांनी अलर्ट केलं होतं. 6 जूनला सायंकाळी पोलिसांना खबर मिळाली आणि पोलिसांचं पथक खासगी वाहन घेऊन जुना पुणा नाका येथील नाल्याजवळ पोहोचलं. त्या ठिकाणी रिक्षा थांबलेले संशयित दिसले. पोलिसांनी त्यांना पळून पळून जाताना ताब्यात घेतले. कामगिरी फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार अजय पाडवी, प्रवीण चुंगे, अयाज बागलकोटे, शिवानंद भेमदे, कृष्णा बडुरे, विनोद वटकर, विनोद कुमार पुजारी, सचिन कुमार लवटे, नितीन मोरे, अजय चव्हाण, अमोल खरटमल, पंकज घाडगे, सुधाकर माने, अर्जुन गायकवाड, अतिश पाटील, शशिकांत दराडे, तौसिफ शेख यांच्या पथकाने पार पाडले. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.